रावेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल जावळे यांच्या मार्गदर्शनाखाली सातोद गावातील ग्रामपंचायत कार्यालयात शनिवार दिनांक अठरा जानेवारी रोजी राष्ट्रीय दिनाच्या पार्श्वभूमीवर भूमी अभिलेख विभागाकडून सनद वितरण तसेच स्वामित्व संदर्भात माहिती व मार्गदर्शन कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन दुपारी साडेबारा वाजता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाची सांगता शनिवार दिनांक अठरा जानेवारी रोजी दुपारी साडेतीन वाजता झाली. सातोद या गावात ग्रामपंचायत कार्यालयात शनिवारी आमदार अमोल जावळे यांच्या मार्गदर्शनाखाली एका कार्यक्रमाचं आयोजन करीत नागरिकांना सनद वितरण करण्यात आली. राष्ट्रीय दिनानिमित्त या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दुपारी साडेबारा वाजता या कार्यक्रमाचे आभासी पद्धतीने उद्घाटन करण्यात आले व सनद वितरित झाली. या कार्यक्रमाचे आयोजन भूमी अभिलेख, ग्रामविकास विभाग, भारतीय सर्वेक्षण विभाग यांच्या संयुक्त पुढाकाराने करण्यात आले होते. सनद वाटप कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार मोहनमाला नाजीरकर या होत्या, तर प्रमुख उपस्थितीमध्ये जिल्हा परिषदचे माजी आरोग्य व शिक्षण सभापती हर्षल पाटील, भूमी अभिलेख विभागाचे उप अधीक्षक विजयसिंग पाटील, सातोद गावाच्या सरपंच जाईबाई भील, उपसरपंच हेमंत पाटील, सुधाकर रामदास फेगडेसह आदींची उपस्थिती होती. यावेळी स्वामित्व योजनेचे महत्त्व तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांनी सांगितले, तर उपस्थितांना योजनेसंदर्भात सखोल अशी माहिती यशदाचे तज्ज्ञ प्रशिक्षक गणेश कोळी यांनी दिली. तर पंचायत समितीच्या लेखा सहाय्यक भाग्यश्री पाटील यांनी प्रसंगी लाभार्थ्यांची यादी तयार करीत ती शासन संकेतस्थळावर नोंदणीची कार्यवाही पूर्ण केली. यावेळी भूमी अभिलेख कार्यालयाचे कर्मचारी रवींद्र खरे, जितेंद्र याज्ञिक, किशोर भारंबे, अशोक जामकर, राजेश लोहार, कैलास इंगोले, हैदर तळवी, न्याजुद्दीन तळवी, अब्दुल शाह, पंचायत समितीच्या लेखा सहाय्यक भाग्यश्री पाटील, निलेश जंगले, ग्रामपंचायत सदस्य लीना हर्षल पाटील, विद्या तळेले, उषा वसंत पाटील, सतीश ठाकूर, ग्रामसेवक उल्हास पाटील, ग्रामपंचायत कर्मचारी घनश्याम फेगडेसह मोठ्या संख्येत नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंद्रशेखर तळेले सर यांनी तर उपस्थितांचे आभार जमशेर तळवी यांनी मानले. त्याचप्रमाणे हा कार्यक्रम थोरगव्हाण, चिखली बुद्रुक, हरिपुरा या गावात देखील घेण्यात आला. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमध्ये. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल तेवीस वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे.
सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता मानराज पार्क, हायवे नंबर सहा, आर एल हॉस्पिटल समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.
चालू होती ड्रोननी. मग त्यावेळी अगदी ड्रोन खरेदी करण्यापासूनची सगळी प्रोसिजर मी पाहून घेतली होती. पण ते झाल्यानंतर ऍक्च्युली फायदा काय होतो हे सगळं आम्हाला माहित होतं. जसा महसूलमध्ये आता महसूल, भूमी अभिलेख आणि दुय्यम निबंधक कार्यालय हे भाऊ भाऊ आहे, म्हणजे हे पॅरेंट डिपार्टमेंट, एकाच डिपार्टमेंटचे तीन भाग आहेत. सातबारा तसा म्हणायला गेलं तर आम्ही सांभाळतो, पण मुख्य तो भूमी अभिलेख विभागाचा आहे.
बदल करायचा अधिकार
बदल करण्याचे अधिकार फक्त आमचे असतात. जर नवीन सातबारा तयार करायचा असेल तर अजूनही भूमी अभिलेख विभाग जोपर्यंत फाळणी बरं करून देत नाही तोपर्यंत आम्ही पानं उघडू शकत नाही सातबाऱ्याची. म्हणजे ही वस्तुस्थिती आहे, आम्ही फक्त तो सांभाळतो. तर अशा पद्धतीने आमचं तिन्ही विभागांचं काम चालतं. त्याच्यामध्ये सगळ्यात मेन काम भूमी अभिलेख विभागाचं नवीन नवनिर्मित हे करतात, सांभाळतो आम्ही. जसा सातबारा आहे की जमिनीचा मालकी हक्क, तसं प्रॉपर्टी कार्ड आहे आणि त्याची सनद दिली जाते. सनद दिली म्हणजे हा पुरावा झाला. आपण कोणत्याही बँकांमध्ये जर गेलो तर तिथे कर्ज काढण्यासाठी हे एक मुख्य दस्तावेज म्हणून गृहीत धरलं जातं. आज तुम्ही व्हिडिओत पाहिलं आणि ते खरं खरं पण आहे. त्यांनी जे आखणी करताना सांगितलं होतं, कारण भूभागाचं क्षेत्र कधी वाढत नाही. असं कधी झालंय का जमिनीचं क्षेत्र वाढले? जमीन आहे तेवढीच आहे. तर त्यावेळी जे सर्वेक्षण झालं होतं, मला वाटतंय सर अठराशे पहिल्यांदा इंग्रजांच्या काळात सर्वेक्षण झालं, त्यानंतर शेवटचं एकाहत्तर साली झालं, सत्तर सत्तर वर्षानंतर झालं.
सत्तर वर्षानंतर झाला ऐंशी.
त्याच्यानंतर आजपर्यंत कधी सर्वेक्षण
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.